संध्याकाळचे 6:30 वाजले होते. सगळं घरातलं आवरून झाडलोट वगैरे करून दिवाबत्ती केल्यानंतर लाईट गेली. आता स्वयंपाक करायचा होता पण लाईट गेली म्हणून म्हटलं चला एक वरती राऊंड मारून येतो. वरती इतकं सुंदर वातावरण झालं होतं ना, सनराईज इतका छान झाला होता, खरंच खूप सुंदर झाला होता. मग खाली आल्यानंतर सर्वात प्रथम वाटण तयार करून घेतलं, तोपर्यंत लाईट आली होती. वाटणामध्ये आज करायचं होतं भरलेलं वांगं करायचं होतं, पण ते फक्त वाफेवरती शिजवायचं होतं मला, म्हणून ते त्याची तयारी केली. पण नेमका भाजी टाकायला आणि मसाला संपला, तर मी एकदम वर्षभराची चटणी करून ठेवत असते, कारण कसं सारखं सारखं करणं पण वेळ नसतो आणि एकदम वर्षभरची करून ठेवली की ती पुरली पण जाते आणि छान होते. मग मसाला वगैरे सगळं वाटून घेतल्यानंतर जे सारण आहे त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हा जो मसाला आहे तो सगळा मिक्स करून
जे वांग्यामध्ये आपल्याला ते पूर्ण मसाला असा भरून घ्यायचा आहे. हे या पद्धतीने छानपैकी आता मसाला भरून घेतलेला आहे. तोपर्यंत एका साईडला कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यात फक्त जिरं मोहरीचा तडका द्यायचा आहे आपल्याला आणि त्या तेलामध्येच आपल्याला हे वांगं हे असं छानपैकी परतून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोडं दोन्ही बाजूने आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. खरंच खूप टेस्टी लागतं, खूप मस्त लागतं वांगं. कसं दुसरं वांगं केलं तर मुलं खात नाही, पण जर असं भरून वांगं केलं तर मुलं आवडीने खातात. तर सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर इथं वेदांचं ड्रॉइंग बाकी होतं, कारण त्याला बुक द्यायला विसरलं होतं म्हणून त्याचं ड्रॉइंग बाकी होतं, तर त्याला आज कंप्लीट करायचं होतं म्हणून तो आपला ड्रॉइंग करत बसत होता. कारण आता ख्रिसमस जवळ आलेला आहे ना, त्यामुळे त्याला ख्रिसमस ट्रीचं ड्रॉइंग करायला दिलं होतं मिसनी, तर तो करत होता. त्याला खूप झोप येत होती तर त्याने ते कंप्लीट केलं. तर सगळं काम आवरल्यानंतर हे जो आरसा आहे ना तो मला क्लीन करून लावायचा होता, कारण त्याची काच माझ्याकडनं फुटली होती आणि घरामध्ये कुठलीही काच फुटलेला कप किंवा बंद पडलेलं घड्याळ, कुठलेही बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू घरात ठेवू नये असं म्हणतात, कारण त्याच्याने निगेटिव्हिटी तयार होती म्हणून. मग मी पहिल्यांदा काच बसवून आली त्याच्या आणि छानपैकी तो क्लीन वगैरे करून आहे त्या जागेवरती त्याला सेट करून घेतलेला आहे. तर हे पहा.